नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण वाक्प्रचार वेगवेगळे आणि त्यांचे अर्थ यांचा अभ्यास करणार आहोत. पहिला आहे धूम ठोकणे, पळून जाणे. धुळधाण करणे, नुकसान करणे. ध्यान लावणे, डोळे मिटून एकाग्र होणे. नाक मुरडणे, नापसंती दाखवणे. नाक घासणे, शरण येणे. नाक उडविणे, चेष्टा करणे. नाकाने कांदे सोलणे, जास्त शहाणपणा दाखवणे. नाकी नऊ आणणे, खूप दमणे. नांगी टाकणे, पराभव मान्य करणे. नाक घालणे, उगीच दुसऱ्याच्या कामात लक्ष देणे. निरुत्तर होणे, उत्तर न सुचणे. नात्यातील वीण गहिरी असणे, नाते घट्ट करणे. प्रचिती येणे, अनुभव येणे. पाठीशी घालणे, संरक्षण देणे. ग्वाही देणे, खात्री देणे. गाठ पडणे, भेट होणे. गुळखोबरे देणे, लाच देणे. गगन ठेंगणे होणे, अतिशय आनंद होणे. गर्भगळीत होणे, अतिशय घाबरणे. गट्टी जमणे, मैत्री जमणे. गणती करणे, मोजणी करणे. घाम गाळणे, खूप कष्ट करणे. घर डोक्यावर घेणे, खूप गोंधळ करणे. घाम सुटणे, खूप घाबरणे. चंग बांधणे, निश्चय करणे. चकित करणे, आश्चर्य वाटेल असे करणे. उपसर्ग होणे, त्रास होणे. उन्हाची लाई फुटणे, अतिशय कडक ऊन पडणे. पाठ दाखवणे, समोरून पळून जाणे. पाय काढणे, एखाद्या कामातून अंग काढणे किंवा बाजूला होणे. पाय पसरणे, हळूहळू बस्तान बसविणे. पोटात खड्डा पडणे, खूप भीती वाटणे. पायाखालची जमीन हादरणे, भीतीने धसका घेणे. दात धरणे, दुःख ठेवणे. दाताच्या कण्या करणे, खूप वेळा विनंती करून सांगणे. दाती तृण धरणे, शरणागती पत्करणे. दगडाखाली हात सापडणे, अडचणीत सापडणे. दाद न देणे, लक्ष न देणे. दैना उडणे, वाईट अवस्था होणे. दणाणून सोडणे, सतत आवाज होत राहणे. धारेवर धरणे, खरडपट्टी काढणे. धिंड काढणे, बेइज्जत करणे. कणखर बनणे, काटक बनणे. कच खाणे, माघार घेणे. कणिक तिंबणे, मार देणे. कब्जा घेणे, ताब्यात घेणे. कान फुंकणे, एखाद्याविषयी चुकीची माहिती सांगणे. कानामागे टाकणे, दुर्लक्ष करणे. कानाला खडा लावणे, एकच चूक नंतर न करणे.
कान टवकारणे, सावधपणे ऐकणे. कसूर करणे, दुर्लक्ष करणे. खडे फोडणे, दोष देणे. खंड पडणे, मध्येच थांबणे. खडे चारणे, पराभव करणे. खापर फोडणे, दुसऱ्याला दोष देणे. खटके उडणे, भांडण होणे. धाबे दणाणणे, खूप घाबरणे. धारातीर्थी पडणे, लढताना वीरमरण येणे. धर्तीवर कोसळणे, मरण पावणे. नाव मिळणे, प्रसिद्धी मिळणे. नवल वाटणे, आश्चर्य वाटणे. नजर ठेवणे, लक्ष ठेवणे. नक्षा उतरविणे, गर्वहरण करणे. नजरेत भरणे, उठून दिसणे. नजरेआड करणे, दुर्लक्ष करणे. नाकासमोर चालणे, सरळपणे वागणे. नाकावर राग असणे, पटकन चिडणे. निपचित पडणे, हालचाल न करता पडून राहणे. पाठ थोपटणे, कौतुक करणे. पाठ राखणे, मदत करणे. इलाज नसणे, उपाय नसणे. इडापिडा टळणे, सर्व संकटे दूर होणे. उदरनिर्वाह करणे, पोट भरणे. उखळ पांढरे होणे, पुष्कळ फायदा होणे. उचलबांगडी करणे, एखाद्याला विनाकारण हलविणे. उंटावरून शेळ्या हाकणे, स्वतः काम न करता दुसऱ्याला कामाचे सल्ले देणे. उन्मळून पडणे, मुळासकट कोसळणे. उधाण येणे, भरती येणे. ऊत येणे, अतिरेक होणे. उदो उदो करणे, प्रशंसा करणे. उंबरठे झिजवणे, हेलपाटे मारणे. एकमत होणे, सर्वांचा एकच विचार होणे. ओहोटी लागणे, लयास जाणे. कंठ दाटणे, ऊर भरून येणे. तोंड आवरणे, गप्प बसणे. थरकाप होणे, खूप घाबरणे. थैमान घालणे, गोंधळ घालणे. दात ओठ खाणे, द्वेष करणे. दात पाडणे, फजिती करणे. दुधात साखर पडणे, अधिक चांगले घडणे. दिग्विजय करणे, चहूदिशांनी विजय मिळवणे. देवाज्ञा होणे, मरण पावणे. दबदबा निर्माण करणे, दरारा निर्माण करणे. धूम नसणे, पत्ता नसणे. दाह होणे, आग होणे. दम लागणे, धाप लागणे. धूम ठोकणे, पळून जाणे. धूळ चारणे, पराभव करणे. उषा फाकणे, सूर्योदय होणे. उमाळा येणे, गहीवरून येणे. उलटी अंबारी हाती घेणे, भीक मागण्याची पाळी येणे. आगेकूच करणे, निश्चयपूर्वक पुढे पुढे जाणे. आकाशाला ठिगळ लावणे, फार मोठ्या संकटाला धैर्याने तोंड देणे. अत्तराचे दिवे लावणे, उधळपट्टी करणे. औषध नसणे, उपाय नसणे.
ओनामा करणे, प्रारंभ करणे किंवा श्री गणेशा करणे. ओटीत घेणे, दत्तक घेणे. आग ओकणे, रागाने फटकळ बोलणे. आग पाखडणे, रागाने शिव्या देणे. आनंदाला उधाण येणे, खूप आनंद होणे. आबाळ होणे, हेळसांड किंवा दुर्लक्ष होणे. आ वासून पाहणे, आश्चर्याने थक्क होऊन पाहणे. डोळ्याला डोळा न लागणे, झोप न येणे. डाव साधणे, संधीचा फायदा घेणे. तोंड काळे करणे, निघून जाणे. तडीस जाणे, पूर्ण होणे. तिलांजली देणे, सोडून देणे. तत्पर असणे, तयार असणे. तळपायाची आग मस्तकात जाणे, खूप संतापणे. तहानभूक हरपणे, तहानभूक विसरून गुंग होणे. तीळपापड होणे, राग येणे. तोंड देणे, परिस्थितीस सामोरे जाणे. थक्क होणे, आश्चर्य वाटणे. थांग न लागणे, कल्पना न येणे. थुंकी झेलणे, लाचारी पत्करणे. तोंडात बोटं घालणे, आश्चर्यचकित होणे. अप्रूप असणे, कौतुक वाटणे. अंतर्मुख होणे, मनातल्या मनात विचार करणे. अक्कल विकत घेणे, अनुभवातून शिकणे. अकांड तांडव करणे, विनाकारण आदळआपट करणे. अचंबा वाटणे, नवल वाटणे. अटकेपार झेंडा लावणे, मोठा पराक्रम गाजविणे. अन्नास जागणे, उपकाराची जाणीव असणे. अभय देणे, क्षमा करणे. अभिवादन करणे, नमस्कार करणे. आळ घेणे, खोटा आरोप करणे. आहुती देणे, प्राणार्पण करणे. आकाशाला गवसणी घालणे, अशक्य गोष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करणे. इरेस पडणे, अडचणीत सापडणे. इतिश्री होणे, शेवट होणे. जीवाचा आटापिटा करणे, खूप कष्ट करणे. जीवात जीव येणे, काळजी नाहीशी होणे. जीवावर बेतणे, फार मोठे संकट ओढवणे. जीव खालीवर होणे, खूप काळजी वाटणे. जिव्हारी लागणे, मनाला लागणे. झुंजूमुंजू होणे, पहाट होणे. झेंडू फुटणे, भीतीमुळे तोंडाला फेस येणे. झुंबड उडणे, गर्दी होणे. टेंभा मिरवणे, दिमाग दाखवणे. टंगळमंगळ करणे, चालढकल करणे. टाळूवरचे लोणी खाणे, वाईट मार्गाने स्वार्थ साधणे. ठोठो करणे, बोंबा मारणे. डोळे पांढरे होणे, मोठा धक्कादायक प्रसंग निर्माण होणे. डोळे निवणे, समाधान वाटणे. डोळ्याखालून घालणे, निरीक्षण करणे.
डाळ न शिजणे, काहीही इलाज न चालणे. डोक्यावर मिऱ्या वाटणे, वरचढ होणे. ढवळाढवळ करणे, हस्तक्षेप करणे. ढुंकून न पाहणे, मुळीच लक्ष न देणे. तोंडावाटे ब्र न काढणे, एकही शब्द न बोलणे. तडीस नेणे, पूर्ण करणे. तोंडाला तोंड देणे, उलट उत्तर देणे. तोंडाला कुलूप लावणे, गप्प बसणे. तोंडात शेण घालणे, फजिती करणे. चुळबुळ करणे, उगीच हालचाल करणे. चांगले दिवस येणे, समृद्धी येणे. चिटपाखरू नसणे, नीरव शांतता असणे. छू करणे, भांडणास प्रवृत्त करणे. छाती फुगणे, गर्व होणे. जीवात जीव येणे, सुटकेची भावना निर्माण होणे. जीवाचे रान करणे, प्रयत्नांची पराकाष्ठा करणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बोलणे. झुलत ठेवणे, आशा दाखवीत राहणे. झूल चढणे, मोठेपणा येणे. झेंडा फडकविणे, विजय मिळवणे. झोप उडणे, अत्यंत काळजी करणे. झोकून देणे, मनापासून काम करणे. टाहो फोडणे, मोठ्याने रडणे. टोमणा मारणे, खोचक बोलणे. टाळूवर हात फिरवणे, विश्वासघात करणे. ठावठिकाणा नसणे, पत्ता न सापडणे. डोळे वटारणे, रागावणे. डोळे भरून येणे, गहीवरून येणे. वहिवाट असणे, रीत असणे. व्यथित होणे, दुःखी होणे. व्यग्र होणे, मग्न होणे. पाणी पाजणे, पराभव करणे. फडशा पाडणे, संपविणे. फत्ते होणे, विजयी होणे. फुशारकी मारणे, बढाई मारणे. फस्त करणे, संपविणे. बार उडवणे, कार्य पूर्ण करणे. बेचैन होणे, अस्वस्थ होणे. बुचकळ्यात पडणे, गोंधळून जाणे. बोटावर नाचवणे, पूर्ण ताब्यात ठेवणे. 12 महिने 13 काळ, सदा सर्वदा. बिनभाड्याच्या घरात जाणे, तुरुंगात जाणे. भरारी मारणे, झेप घेणे. मशागत करणे, काळजीपूर्वक मेहनत करणे. माशी शिंकणे, विघ्न येणे. मागमूस नसणे, ठावठिकाणा न सापडणे. माधुकरी मागणे, भिक्षा मागणे. मात करणे, वरचढ होणे. माग काढणे, वाट काढणे. यातायात करणे, खूप प्रयत्न करावे लागणे. रुद्रावतार धारण करणे, खूप रागावणे. राब राब राबणे, खूप कष्ट करणे. ललकारी देणे, जयघोष करणे. लक्ष वेधून घेणे, लक्ष ओढून घेणे. लक्ष्मीचा वरदहस्त असणे, श्रीमंती असणे. लोणी लावणे, खुशामत करणे.
घोकंपट्टी करणे, पाठांतर करणे. चेहरा पडणे, निराश होणे. चौदावे रत्न दाखविणे, खूप मार देणे. चाल करून येणे, हल्ला करणे. चाहूल लागणे, कोणीतरी आहे असे वाटणे. चतुर्भुज होणे, लग्न होणे. चाह असणे, आवड असणे. चीज होणे, सार्थक होणे. चिडीचूप होणे, गप्प बसणे. जिव्हारी लागणे, एखादी गोष्ट मनाला लागणे. जरब बसवणे, धाक दाखविणे. जीवाला घोर लागणे, खूप काळजी वाटणे. जीवापाड जपणे, मायेने सांभाळणे. जीव टांगणीला लागणे, चिंता वाटणे. उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. उहापोह करणे, चर्चा करणे. ऐट मिरवणे, रुबाब करणे. ओढाताण होणे, त्रासदायक धावपळ होणे. कमीपणा वाटणे, अपमान वाटणे. काळजात धस्स होणे, खूप घाबरणे. कळ लावणे, भांडण लावणे. काजवे चमकणे, डोळ्यापुढे अंधारी येणे. काढता पाय घेणे, निघून जाणे. कान टोचणे, कडक शब्दात चूक समजावून सांगणे. कानमंत्र देणे, गुप्त सूचना देणे. काळीज फाटणे, भीतीने थरकाप उडणे. कुंपणाने शेत खाणे, आपल्याच माणसाने घात करणे. कपाळ फुटणे, दुर्दैव ओढवणे. पाय धरणे, शरण जाणे. पायावर धोंडा पाडून घेणे, आपले आपणच नुकसान करून घेणे. पाठबळ असणे, आधार असणे. पाण्यात पाहणे, मत्सर करणे. पारा चढणे, संताप वाढणे, खूप रागावणे. पाणी मुरणे, दोषाला जागा असणे. पराचा कावळा करणे, क्षुल्लक गोष्टीला महत्त्व देणे. पोबारा करणे, पलायन करणे. पाण उतारा करणे, अपमान करणे. फुशारकी मारणे, बाता मारणे. पायावर उभे राहणे, स्वावलंबी होणे. पोटात कावळे ओरडणे, अतिशय भूक लागणे. पोपटपंची करणे, अर्थ समजून न घेता पाठांतर करणे. प्रतीक्षा करणे, वाट पाहणे. कथा लावणे, प्रवचन लावणे. खडा टाकून पाहणे, अंदाज घेणे. खो घालणे, एखाद्या कामात विघ्न निर्माण करणे. खंत वाटणे, वाईट वाटणे. गंगा यमुना वाहू लागणे, खूप रडणे. गंडा घालणे, फसविणे. गंडांतर येणे, संकट येणे. गहिवरून येणे, कंठ दाटून येणे. गर्क होणे, एखाद्या कामात मग्न होणे. गय करणे, क्षमा करणे. गची बाधा होणे, गर्व चढणे. गौरव करणे, सन्मान करणे. घाला घालणे, हल्ला करणे. घरोबा असणे, जिव्हाळ्याचे संबंध असणे.
प्रफुल्लित होणे, आनंदित होणे. फज्जा उडणे, फजिती होणे. फसगत होणे, फसवणूक होणे. फारकत घेणे, संबंध तोडणे. पटाईत असणे, तरबेज असणे. बोल लावणे, दोष देणे. बाजी मारणे, यशस्वी होणे. बभ्रा करणे, बोभाटा करणे. बस्तान बसविणे, चांगला जम बसणे. बगल उडवणे, थट्टा करणे. भ्र न काढणे, चूप बसणे. बांगडी फुटणे, वैधव्य येणे. भगवे घेणे, संन्यास पत्करणे. भरून पावणे, पूर्ण समाधान होणे. बोऱ्या उडणे, फजिती होणे. भीतीने थरथर कापणे, खूप घाबरणे. भडभडून येणे, रडू येणे. भ्रमण करणे, फिरणे. भरभराट होणे, प्रगती होणे. मुठीत असणे, ताब्यात असणे. मेतकूट जमणे, स्नेह जुळणे. मेटाकुटीस येणे, काकुळतीस येणे. माशा मारणे, निरर्थक वेळ घालवणे. मूग गिळणे, गप्प बसणे. राम नसणे, अर्थ नसणे. राम म्हणणे, मरण पावणे. राशीस लागणे, वैर धरणे. रेषा उमटणे, भाग्यवंत होणे. छाती फुगणे, गर्व होणे. छाती फाटणे, दुःखाने मन अत्यंत व्यथित होणे. छातीस माती लावणे, मोठे धाडस करणे. गालात हसणे, स्मितहास्य करणे. चेहरा खुलणे, आनंदित होणे. छातीचा कोट करणे, मोठ्या जिद्दीने संकटाशी लढणे. छातीचा कोट करणे, मोठ्या जिद्दीने संकटाशी लढणे. छातीला हात लावून सांगणे, खात्रीपूर्वक सांगणे. जिभेवर असणे, पूर्णपणे आठवणीत असणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बोलणे. जीभ विटाळणे, वाईट उच्चार करणे. जीभ लांब करून बोलणे, मर्यादा सोडून बोलणे. जीव अधीर होणे, उतावीळ होणे. जीव कानात गोळा होणे, उत्सुकतेने ऐकणे. जीव गहाण ठेवणे, कोणत्याही त्यागास तयार होणे. काळजाचे पाणी होणे, घाबरणे. काळजाला झोंबणे, वाईट बोल मनाला लागणे. काळजीने धीर सोडणे, दुःखी होणे. केसालाही धक्का न लागणे, त्रास न होणे. गळी उतरणे, पटवून देणे. गळा गोवणे, संकटात अडकविणे. गळ्यातील ताईत होणे, अतिशय प्रिय होणे. गळ्याशी येणे, खूप नुकसान होणे. गळ्यात घोरपड बांधणे, नसती जबाबदारी लादणे. गळ्यात येणे, जबाबदारीने एखादे काम करावे लागणे. गळा मोकळा करणे, संकटातून सुटका करणे. गळ्याला तात लागणे, प्राणघातक संकटात सापडणे. गळ घालणे, आग्रह करणे. गाल फुगवणे, रुसणे.
कंबर कसणे, हिंमत दाखवणे. कंबर बांधणे, कोणत्याही कामाला तयार असणे. कपाळ उठणे, त्रास होणे. कपाळावर हात मारणे, निराश होणे. कपाळी येणे, नशिबात येणे. कपाळमोक्ष होणे, मरण पावणे. कान कापून हातावर देणे, डोळ्या देखत फसविणे. कान देणे, लक्षपूर्वक ऐकणे. कान फुंकणे, मन कलुषित करणे. कान उघडणी करणे, खरडपट्टी काढणे किंवा कडक शब्दात चूक सांगणे. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. कानामागून येऊन तिखट होणे, वरचढ होणे. कानावर घालणे, कळविणे. कानावर हात ठेवणे, जबाबदारी टाळणे. कान उपटणे, समज देणे. कान टवकारणे, सावधपणे ऐकणे. कान पिळणे, अद्दल घडवणे. कान लांब होणे, अक्कल कमी होणे. कानमंत्र देणे, गुप्त सूचना सांगणे. कानाला चावा घेणे, नको त्या गोष्टी सांगून इतरांची मने दूषित करणे. कानावर पडणे, सहज ऐकू येणे. कानोसा घेणे, अंदाज घेणे. काळजाला घर पडणे, वाईट बोलण्याने मनाला वेदना होणे. काळीज काढून देणे, आपली प्रिय वस्तू देणे. काळजावर घाव घालणे, दुःख होणे. गळ्यापर्यंत येणे, सहन न होणे. कंठ फुटणे, अचानक बोलू येणे. कंठ फुटणे, अचानक बोलू लागणे. कित्ता गिरवणे, एखादा वागेल तसेच वागणे. उगम होणे, सुरुवात होणे. मुग्ध होणे, गुंग होणे. संकल्प करणे, निश्चय करणे. पसार होणे, जागेवरून निघून जाणे. सामसूम होणे, शांतता पसरणे. फस्त करणे, खाऊन टाकणे. कूच करणे, पुढे निघणे. जीव तुटणे, प्राण कळवळणे. पायावर डोके ठेवणे, नमस्कार करणे. गलका करणे, आरडाओरड करणे. अर्धचंद्र देणे, हकालपट्टी करणे. उजेड पाडणे, मोठे काम करणे. इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे. अंगावर घेणे, जबाबदारी स्वीकारणे. अंगाची लाहीलाही होणे, अतिशय राग येणे. उरात धडकी भरणे, अतिशय घाबरणे. जबाबदारी स्वीकारणे, उरावर घेणे. ऊर फुटणे, खूप दमून जाणे. ऊर बडविणे, दुःखाने छाती बडवून घेणे. उराशी धरणे, प्रेमाने जवळ घेणे. उरावर धोंडा ठेवणे, आपले दुःख दाबून ठेवणे. ऊर दडपणे, भीती किंवा आश्चर्याने स्तब्ध होणे, धास्ती घेणे. ऊर भरून येणे, अंतःकरणात भावना दाटून येणे. कपाळ पांढरे होणे, वैधव्य प्राप्त होणे. कपाळ फुटणे, दुर्दैव आड येणे.
कपाळाला आठ्या पडणे, नाराज होणे. कान टोचणे, चूक समजावून सांगणे. गहिवरून येणे, हृदय भावनेने भरून येणे. अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे किंवा नवल वाटणे. पोटतिडकीने बोलणे, मनापासून कळकळीने बोलणे. पोटात कावळे ओरडणे, खूप भूक लागणे. पोटाशी धरणे, मायेने जवळ घेणे. धुडकावून लावणे, नकार देणे. फज्जा उडवणे, खाऊन टाकणे. रुंजी घालणे, भोवती फिरणे. चाहूल लागणे, कोणीतरी येण्याची जाणीव होणे. गलबलून येणे, मन भरून येणे. अंगाला झोंबणे, अंगाला चुरचुरणे. सुळकी मारणे, झेप घेणे किंवा सूर मारणे. कारावास ठोठावणे, तुरुंगात पाठवणे. वीरगती प्राप्त होणे, देशासाठी लढताना मरण येणे. अंग धरणे, तब्येत सुधारणे किंवा बाळसे येणे. अंगाचे पाणी पाणी होणे, फार कष्ट करणे. अंगावर शहारे येणे, घाबरणे. अंग काढून घेणे, एखाद्या कामातून बाहेर पडणे. अंगावर पडणे, नको ते काम करावे लागणे. अंग झाडणे, ना कबूल करणे. अंगाचा तीळपापड होणे, खूप राग येणे. अंग झडणे, कृश होणे. अंग मोडून येणे, अंग दुखणे. अंगाला हळद लावणे, विवाह होणे. अंग मोडून काम करणे, खूप परिश्रम करणे. अंग टाकणे, अशक्त होणे. अंग चोरणे, कामात कुचराई करणे. अंग मुरडणे, तोरा दाखविणे. होळी करणे, चांगल्या गोष्टीचा नाश करणे. हुलकावणी देणे, फसवणे. हाती करवंटी येणे, भीक मागायची पाळी येणे. हातघाईवर येणे, मारामारीची वेळ येणे. हात देणे, मदत करणे. हायसे वाटणे, सुटका होणे. हातचा मळ असणे, अतिशय सोपे काम. हातात कंकण बांधणे, प्रतीक्षा करणे. हातापाया पडणे, लाचारीने विनवण्या करणे. हूल देणे, चकविणे. हाणून पाडणे, बंद पाडणे. हात बसणे, कुशलता येणे. हेवा करणे, मत्सर किंवा द्वेष करणे. हेळसांड करणे, दुर्लक्ष करणे. उखळ पांढरे होणे, पुष्कळ द्रव्य मिळणे. त्रेधा उडणे, फजिती होणे. तिलांजली देणे, त्याग करणे. खडे फोडणे, दोष देणे. धूळ चारणे, पराभव करणे. गुण उधळणे, दुर्गुण दाखवणे. पांघरूण घालणे, दोष झाकणे. पोबारा करणे, पळून जाणे. बांगडी फुटणे, वैधव्य येणे. राम नसणे, अर्थ नसणे. सद्गदित होणे, गहिवरणे. विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे. डोळे फाटणे, विश्वास न बसणे. तारे तोडणे, वेड्यासारखे बोलणे.
हातावर तुरी देणे, डोळ्यादेखत फसवून पळणे. हाहाकार माजणे, अतिशय घाबरणे. हुरळून जाणे, मनातून आनंदी होणे. हुरूप येणे, उत्साह येणे. वाहत्या गंगेत हात धुणे, आलेल्या संधीचा फायदा घेणे. वाट वाकडी करणे, वाट बदलून दुसरीकडे जाणे. वीरश्री संचारणे, अंगी शौर्य येणे. शहानिशा करणे, खरे खोटे याची खात्री करणे. शिष्टाई करणे, मध्यस्थी करणे. सुळावर चढवणे, फासावर लटकावणे. सुगावा लागणे, अंदाज लागणे. सुंठी वाचून खोकला जाणे, उपायाशिवाय अडथळा दूर होणे. सत्व पाहणे, परीक्षा पाहणे. संधान बांधणे, जवळीक निर्माण करणे. शह देणे, हुसकावून लावणे. शपथ घेणे, प्रतिज्ञा करणे. सतीचे वाण घेणे, अवघड काम करण्याचा निश्चय करणे. निकालात काढणे, सोक्षमोक्ष लावणे. सूप वाजणे, कार्याचा शेवट होणे. हात मारणे, भरपूर खाणे. हवालदिल होणे, अतिशय घाबरणे. हळद लागणे, लग्न होणे. हतबल होणे, असमर्थ ठरणे. हस्तक्षेप करणे, ढवळाढवळ करणे. हात दाखवणे, मार देणे. हात टेकणे, नाईलाजाने शरण येणे. हाडाची काडे करणे, खूप कष्ट करणे. हृदय भरून येणे, गहिवरून येणे. लष्कराच्या भाकऱ्या भाजणे, नको ती कामे करणे. लौकिक मिळवणे, प्रसिद्धी मिळवणे. लाळ घोटणे, उगीच दुसऱ्याची मनधरणी करणे. लाखोली वाहणे, शिव्या देणे. वचपा काढणे, सूड उगवणे. वाकुल्या दाखवणे, चिडवणे. व्याकुळ होणे, कासावीस होणे. बहिष्कार घालणे, वाळीत टाकणे. विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे. विश्वासघात करणे, दिलेला शब्द न पाळणे. वीरगती मिळणे, लढाईत मरण येणे. वीट येणे, नकोसे वाटणे. वणवण करणे, पायपीट करणे. शर्मिंदे होणे, लाज वाटणे.